नमस्कार, आज आहे 31 डिसेंबर. 31 डिसेंबर म्हणल्याच्या नंतर वर्षाचा शेवटचा दिवस आणि उद्यापासून नवीन वर्ष सुरू होणार आहे 2025. या 2025साठी तुम्हा सर्वांना माझ्याकडून पहिल्यांदाच ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण आज या ladki bahin या योजनेच्या संदर्भात बोलणार आहोत, परंतु या व्हिडिओमध्ये मी तुमच्या कमेंट्सला पण उत्तर देणार आहे, त्यामुळे काळजी करू नका. व्हिडिओ अगदी छोटा असणार आहे या चॅनलवर, त्यामुळे तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे आणि जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करायचा आहे. नवीन असाल तर सबस्क्राईब पण करायचं आहे. बघा, 15 ऑक्टोबरचे फॉर्म जे आहेत तर त्या फॉर्मच्या माता भगिनींना पैसे मिळत आहेत का, पहिले याबद्दल बोलूयात. तर एक गोष्ट तुम्हाला क्लिअरच असायला पाहिजे की 15 ऑगस्ट, सॉरी 15 ऑक्टोबर, ऑगस्ट म्हणतो आहे मी, 15 ऑक्टोबरच्या फॉर्मची ज्या माता भगिनी आहेत त्यांना पैसे मिळणे जे आहे हे सुरू झालेले आहे, हे तुम्ही पहिल्यांदा क्लिअर करा. आता काही माता भगिनी अशा आहेत की त्यांना अशी भीती आहे की आज 31 तारीख आहे, त्यांना असं वाटतं की मग आजचा दिवस म्हणजे शेवटचा दिवस असेल, बरोबर? तर असं होणार नाही, माझं असं मत मी तुम्हाला सांगतो आहे. वितरण परत उद्या पण चालू राहील आणि कदाचित जानेवारीचा जे आहे, जानेवारीचा जो शेवटचा आठवडा आहे तर त्या शेवटच्या आठवड्यापर्यंत पण वितरण सुरूच राहील, काळजी करू नका. आणि एक खुशखबर पण सांगणार आहे तुम्हाला, ती पण बघा या व्हिडिओमध्ये मी सांगतो आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे 15 ऑक्टोबरचा फॉर्मचे जर पैसे सुरू झालेत आता वाटप आणि जर तुम्हाला पैसेच आले नसतील, फक्त तुम्हाला सबमिटचाच मेसेज आलेला असेल तर तुम्हाला अप्रूव्ड करायचं आहे, म्हणजे अप्रूव्ड होण्याचा मेसेज तुम्हाला येईल, म्हणजेच मंजूर झाल्याचा, क्लिअर. आणि मंजूर झाल्याचा मेसेज हा सरकारच्या द्वारे तुम्हाला येत असतो, म्हणजे तुम्ही 100% मग या योजनेसाठी पात्र आहात. त्यानंतर तुम्हाला एक साधं सिंपल काम करायचं आहे, ते म्हणजे DBT करायची आहे. ही DBT तुम्ही NPCI या वेबसाईटवर जाऊन पण करू शकता किंवा मग तुम्ही स्वतः बँकमध्ये जाऊन पण तुम्ही अशा प्रकारे जे आहे DBT करू शकता. परंतु 15 ऑक्टोबरचे फॉर्मचे जे पैसे आहेत माझ्या मते जवळपास तुम्हाला सांगतो आहे 60% लोकांना तरी मिळाले असतील, क्लिअर. पण त्याच लोकांना मिळाले ज्यांची DBT अगोदर केलेली आहे, क्लिअर. ज्या माता भगिनींनी या 8 दिवसाच्या मागे पुढे, क्लिअर, या 8 दिवसाच्या मागे पुढे DBT केलेली असेल तर त्यांना या सहाव्या हप्त्यामध्ये म्हणजेच डिसेंबरच्या हप्त्यामध्ये पैसे मिळणार नाहीत, याची पण तुम्ही काळजी घ्या, कारण की DBTचा डेटा अपडेट व्हायला वेळ लागतो, क्लिअर. त्यानंतर बघा, खुश खबर ही आहे बघा, 5 लाख लाभार्थ्यांची संख्या जी आहे परत या योजनेअंतर्गत वाढलेली आहे. आपल्याला माहीत असावं की आपल्याला पाचव्या हप्त्यामध्ये जवळपास 2 कोटी 34 लाख जे आहे माता भगिनींची संख्या होती, परंतु ही संख्या जी आहे आत्ता तुर्तास वाढलेली आपण आत्ताच मी तुम्हाला सांगितली होती, परंतु यामध्ये आणखी लक्षात ठेवा 12 लाख संख्या वाढली, त्यानंतर आणखी परत लक्षात ठेवा 5 लाख संख्या वाढली, म्हणजे अशी संख्या जी आहे लाभार्थ्यांची वाढतच आहे, हे आपण इथे लक्षात ठेवायला पाहिजे. म्हणजेच नवीन नवीन लाभार्थ्यांना पण योजनेचा लाभ मिळत आहे ladki bahin या योजनेचा, क्लिअर. त्यानंतर बघा, तारीख जी आहे 31 डिसेंबरपर्यंत जी आहे सॉरी, 31 डिसेंबर जे आहे तारीख वाढवण्याची शक्यता आहे, कारण की 31 डिसेंबरच्या म्हणजे आजपर्यंत जे आहे वितरण सुरू राहील असं नाही, तारीख वाढण्याची शक्यता खूप आहे. क्लिअर? त्यामुळे काळजी करू नका. जर तुम्हाला पैसे मिळाले नसतील तर DBT तुम्ही करायची आहे. आता आपण येऊयात आपल्या मुख्य मुद्द्याकडे, ते म्हणजे आपल्या कमेंट्स. मग आता कमेंट्स जे आहेत, कोणत्या कोणत्या तुम्ही कमेंट्स केलेल्या आहेत, आता एकदा त्या घेऊयात पटपट पटपट. क्लिअर? 14 ऑक्टोबरला फॉर्म भरला आहे, अप्रूव्डचा मेसेज जे आहे आला नाही. क्लिअर? अशा प्रकारे त्यांचा मेसेज हे आहे, कमेंट्स आहे. तर अप्रूव्डचा मेसेज येईल, त्यानंतर तुम्ही DBT करून घ्यायची, काळजी करायची गरज नाही. क्लिअर? पुढे जाऊयात आपण. बघा, कारण 14 ऑक्टोबरचा फॉर्म आहे. सर, 10 ऑक्टोबरचा ला फॉर्म भरला होता, सबमिट झाल्याचा, सक्सेसफुल झाल्याचा मेसेज आलेला आहे आणि अप्रुव्हलचा पण मेसेज आलेला नाही त्यांना, हे लक्षात ठेवा. अच्छा, अप्रुव्हलचा मेसेज आलेला नाही. आता अप्रुव्हलचा पण मेसेज तुम्हाला येईल, कारण की 10 ऑक्टोबरचा फॉर्म खरं तर तुम्ही लक्षात ठेवा, DBT जर केली नसेल तर पहिले DBT करून घ्या. जानेवारीच्या टप्प्यामध्ये तुम्हाला पैसे मिळतील, कुठल्याही प्रकारची तुमच्या मनामध्ये चिंता नसायला पाहिजे. त्यानंतर बघा, श्रीकृष्ण यांनी विचारलेलं की अप्रूव्डचा मेसेज आला आहे पण हप्ता आलेला नाही, तर तुम्ही DBT जर का, बघा लक्षात ठेवा, DBT जर तुम्ही केलेली असेल आणि DBT पण कधी 8 दिवसाच्या मागे पुढे नाही पाहिजे मला. क्लिअर? त्याच्या अगोदरच जर DBT केलेली असेल, कारण मी बऱ्याचशा दिवसापासून सांगतोय, DBT अगोदर पण करून ठेवू शकता. DBT केलेली असेल तर मिळतील, अदरवाईज मग तुम्हाला जानेवारीच्या टप्प्यामध्येच मिळतील. त्यानंतर बघा, सुनंदा यांनी विचारलेलं की मी नारी शक्ती ॲपवरून फॉर्म भरला आहे, अजून फॉर्म जे आहे इन रिव्ह्यूजमध्ये आहे, तर काय करता येईल? आता लक्षात ठेवा, जर इन रिव्ह्यू म्हणजे पेंडिंगमध्ये जर फॉर्म असेल तर कोणीच काही करू शकत नाही. पेंडिंगमध्ये फॉर्म म्हणजेच काय, अधिकारी जो असतो तर अधिकाऱ्याच्या पुढे जो डेस्क आहे म्हणजे जो कम्प्युटर आहे, क्लिअर, तर तिथे तुमचा फॉर्म असतो, हे लक्षात ठेवा. क्लिअर? तर त्यामुळे तुम्ही अशा सिच्युएशनमध्ये काहीही करू शकत नाही. पेंडिंग होईपर्यंत, पेंडिंग फॉर्म मंजूर होईपर्यंत आपल्याला वाटच पाहावी लागेल. क्लिअर? पुढे जाऊयात. बघा, आणखी ऑक्टोबरचा यांनी विचारलेला आहे की सचिन यांनी विचारलेला आहे, 15 ऑक्टोबरला फॉर्म भरला आहे, सबमिट पण झाला आहे, पण अप्रूव्ड झालेला नाही. 15 ऑक्टोबरचे फॉर्म मॅक्झिमम अप्रूव्ड झालेले आहेत, यांचा झालेला नाही पण होईल, त्यामुळे काळजी करू नका. त्यानंतर बघा, सुनील यांनी विचारलेलं आहे की सर, मला पण आले नाही पैसे, तर तुमचा फॉर्म कधीचा आहे, मंजूर कधी झाला? सर्वांनी DBT करा बरं का, मी परत परत सांगतो आहे, DBT सर्वांनी करायची आहे, चाहे फॉर्म मंजूर होऊ किंवा नाही होऊ. क्लिअर? वेळाकाळाने होईनच फॉर्म पण मंजूर. त्यानंतर बघा, पुढे जे आहे बागडे यांनी विचारलेलं आहे, मंजुश्री जे आहे बागडे यांनी विचारले, सर माझा ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरलेला आहे, मंजूर झाला आहे पण पैसे आलेले नाही. मंजूर झालेला आहे. जर तुम्ही DBT, परत सांगतो आहे, जर तुम्ही DBT 8 दिवसाच्या पूर्वीच केलेली असेल किंवा 8 दिवस या कालखंडामध्ये जर केलेली असेल तर मिळणार नाही तुम्हाला. जानेवारीमध्ये जे आहे तुमच्या या ऑक्टोबरच्या फॉर्मचे पैसे मिळतील. कोणत्या कोणत्या महिन्याचे? ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी, म्हणजे एकूण किती?
1500, 1500, 1500, 1500 म्हणजे 6000 रुपये तुम्हाला मिळणं अपेक्षित आहे. 3-3 हजारांना आपण 1,500-1,500 रुपयाने जर का ते गृहीत धरले तर, बरोबर. कारण की ऑब्व्हियसली जानेवारीमध्ये पण खरंच 2100 रुपये येऊ शकतात का वाढून, त्याबद्दल पण बोलतो. सोनाली गायकवाड यांनी विचारले, सर 10 ऑक्टोबरला फॉर्म भरला आहे, पैसे येतील का? 10 ऑक्टोबरला फॉर्म भरला आहे का पैसे येणार नाही, परंतु तुमचा फॉर्म DBT कधी केली होती हे महत्त्वाचं आहे. कारण की तुम्हाला माहीत असेल नसेल तर सांगतो आहे, बऱ्याचशा मी म्हणतो आहे 60 ते 70% लोकांचे पैसे आलेले आहेत ज्यांचा फॉर्म 15 ऑक्टोबरला भरलेला होता. त्यामुळे हे लक्षात ठेवा, पैसे मिळायला वाटप सुरू झालेलं, मी याच्या अगोदर पण तुम्हाला बोललो आहे, परंतु आपला फॉर्म कधीचा आहे हे महत्त्वाचं असतं. क्लिअर. त्यानंतर आता पुढे बघूयात आपण. यांनी विचारलेलं आहे बघा, वैशाली यांनी विचारलेलं आहे की सर मी फॉर्म 31 ऑगस्टला भरलेला आहे, अप्रुव्हलचा मेसेज पण आला होता, माझ्या बँक सीडिंग नव्हती त्यावेळेस त्यांना. क्लिअर. बँकवाल्यांना सांगून सुद्धा सीडिंग केले नाही. मी ऑक्टोबर 21 तारखेला जे आहे दुसऱ्या बँकेत खाते खोलले, DBT पण केली आहे, आता पैसे येतील का? पहिलं तर लक्षात ठेवा, 31 ऑगस्टचा फॉर्म आहे, त्यामुळे तुम्हाला 7500 रुपये प्लस 1500 रुपये म्हणजे एकूण 9000 रुपये येणं बाकी आहे. क्लिअर. त्यामध्ये कुठल्या प्रकारची तुमच्या मनामध्ये शंका नाही. पण 21 तारखेला जे आहे तुम्ही खाते खोलले आहे, पण 21 तारखेला कोणत्या ऑक्टोबर महिन्यामध्ये, तर माझ्या मते तुमची DBT तरीही एक लेटच आहे, त्यामध्ये कुठल्या प्रकारची शंका नाही. क्लिअर. आता राहिला मुद्दा की मग तुम्हाला पैसे येतील का? आले तर पुढच्या 1-2 दिवसामध्ये येतील, कारण वितरण कदाचित पुढे चालेल, आणि जर नाही आले तर तुम्हाला जानेवारीमध्ये येतील आणि जानेवारीचे पैसे पण त्याच्यामध्ये ॲड होऊन येतील, त्यामुळे काळजी करू नका. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमचा फॉर्म हा अप्रूव्ड झालेला आहे, हे माझ्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. तुर्तास लक्षात ठेवा, आपल्याला जास्त व्हिडिओ मोठा करायचा नाही. इथून पुढे जे आहे मी जास्तीत जास्त तुमच्या कमेंट्सला जे आहे रिप्लाय देणार आहे, उरलेल्या कमेंट्सला पण तुमचे रिप्लाय देतो, काळजी करू नका. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला मी परत सांगतो आहे, DBT करायची आहे आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे 31 तारीख म्हणजे आजच्याच दिवस वितरण चालन असं नाही. मी पहिलं आपलं हे चॅनल आहे, या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला सांगतो आहे, वितरण आणखी पण चालूच राहील पुढील काही दिवसामध्ये. त्यानंतर लाभार्थ्यांची संख्या पण वाढती आहे आणि इथून पुढे जर तुम्हाला काही अडचण येऊ द्यायची नसेल, तुम्हाला जर कंटिन्यूली जर तुम्हाला मासिक 1500 रुपये क्लिअर आणि पुढे जर का 2100 रुपये ज्यावेळेस वाढ होईल त्यावेळेस ही जर पगार जर चालूच ठेवायची असेल, थोडक्यात आपण याला पगारच म्हणूयात, तर त्यासाठी एक्झॅक्टली येणाऱ्या टायमात काय अडचणी येऊ शकतात तर ते मी अगोदरच तुम्हाला अलर्ट करणार आहे, अगोदरच तुम्हाला सूचना देणार आहे. त्यामुळे चॅनलला तुम्ही आवर्जून आपल्या चॅनलला तुम्ही फॉलो करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला पुढे येणारे जे काही अडचणी आहेत तर त्या मी अगोदरच सांगेन, म्हणजे तुम्ही तयारीत राहाल की जेणेकरून तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. ठीक आहे, या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.